ब्रिटनच्या ॲस्ट्राझेनेकाने विकसित केलेल्या आणि भारतात सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून उत्पादित केल्या गेलेल्या कोविशिल्ड या कोरोना प्रतिबंधक लसीमुळे दुर्मिळ प्रकारांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होणं, प्लेटलेट्स कमी होणं असे काही प्रकार होण्याचा धोका असतो. त्या आजाराला थ्रॉम्बोसिस विथ थ्रॉम्बोसायटोपेनिया सिंड्रोम म्हणजेच TTS असं म्हणतात. हे दुष्परिणाम ॲस्ट्राझेनेकाने होतात हे लंडनमधल्या कोर्टात नुकतंच कंपनीकडून मान्य केलं गेलंय. पण तरी त्यामुळे लोकांनी चिंता करू नये, असे दुष्परिणाम खूप कमी लोकांवर होतात असं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ते म्हणालेत की अशा स्थितीत दुष्परिणाम नेमके कशामुळे झालेत हे सांगणं कठीण असतं, असं जनरल पीपल्स हेल्थ ऑर्गनायझेशन इंडियाचे सरचिटणीस डॉक्टर ईश्वर म्हणालेत. लसीमुळे अनेक गोष्टींचा धोका कमी होतो हे सुद्धा विसरता कामा नये असंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याबद्दल इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कोरोना विषयक कृती दलाचे को चेअरमन डॉक्टर राजीव जयदेव म्हणाले, ज्यांनी लस घेतली आहे त्यांना कोरोनाने मृत्यू किंवा बरं झाल्यानंतर हृदयविकाराचा झटका, पक्षाघात होण्याचा धोका कमी असतो. लशींचे होणारे फायदे अधिक आहेत, याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. अमेरिकेत लस घेण्यास नकार देणाऱ्या किंवा घाबरलेल्यांपैकी 2,32,000 ते 3,18,000 लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता. त्यामुळे ॲस्ट्राझेनेकाने जाहीर केलेल्या माहितीनंतर लोकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे ॲस्ट्राझेनेकाने जाहीर केलेल्या या माहितीनंतर लोकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही असं तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय.